नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. अजूनही पहलगाम घटनेचा इम्पॅक्ट, त्याचे वेगवेगळे परिणाम पुढे येत आहेत. जे झाले झाले ते आपल्या देशावरचे, कुटुंबियांवरचे ज्यांच्यावरती हल्ला झाला. जम्मू काश्मीरला तर पूर्णपणे जखम झालेली आहे. तिथले लोक, त्यांना हादरा बसलाय, मानसिक हादरा बसलाय, त्यांना आपलं भवितव्य अंधकारमय दिसतंय. आणि त्याचबरोबर एका पाठोपाठ एक स्टेटमेंट्स येत आहेत. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री म्हणाले की आम्ही हा जो काही घाणेरडेपणा करतो आहे तो अमेरिकेच्या सांगण्यावरनं करतोय आणि गेली अनेक वर्ष आम्ही करतो. त्यांनी ही कबुली दिली, ठीक आहे, पण त्याचवेळी त्यांनी भारताला धमकी दिली की तुम्ही काही केलं तर आम्ही अजून वाटेल ते करू, आम्ही आमच्या नागरिकांना जर तुम्ही त्रास दिला तर आम्ही तेवढाच त्रास देऊ. मुळामध्ये गेल्या काही वर्षामध्ये, म्हणजे तीन दशकांमध्ये, पस्तीस वर्षामध्ये जम्मू काश्मीरमधल्या सत्तर हजार लोकांना पाकिस्तानने पुरस्कृत केलेल्या दहशतवाद्यांनी बॉम्ब हल्ले करून, गोळ्या घालून ठार मारलेलं आहे. अजूनही धमक्या देणं चालू आहे या पाकिस्तानचा. खरं तर इतका संताप येतो, कोणालाही संताप येतो की त्यांचा त्या देशाचा नायनाट करावा असं वाटतं. पण ठीक आहे, आपण तो नायनाट काही करू शकत नाही. आपला शेजारी देश आहे आणि शेजारी आपल्याला बदलू शकत नाही आपण, कारण तो देश कसा बदलणार, आपण शेजारीच आहोत त्यांच्या. पण पाकिस्तानला अद्दल घडवावी ही प्रत्येक दे देशवासियांची इच्छा आहे, तशीच माझीही इच्छा आहे. पण आज आपल्याला बोलायचं ते शरद पवारांबद्दल. शरद पवार यांनी पुण्यामध्ये ज्यांच्यावरती हल्ला झाला आणि जे मारले गेले अशा दोन एक दोन कुटुंबांची भेट घेतली. जगदाळे असतील, गणबोटे असतील, त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यावेळी कुटुंबियांनी त्यांना सांगितलं की आम्हाला आमचा धर्म कुठला हे विचारलं, हिंदू कुठे आहेत आणि मुसलमान कुठे आहेत, तुम्ही वेगवेगळं बसा असंही सांगितलं. आणि ज्या क्षणी आम्ही हिंदू आहोत असं कोणी सांगितलं, त्यांच्या डो डोक्यात गोट गोळी घातली, कोणाच्या पोटात गोळी घातली, कोणाच्या पाठीत गोळी घातली.
आम्ही त्यांना सांगितलं, त्या बायका म्हणाल्या की आम्ही अजान म्हणू, अल्लाह अबग अकबर म्हणू, कलमा पढू, आम्ही आम्ही काहीही करू, कारण आम्हाला आमच्या कुटुंबियांना, नवऱ्याला, मुलांना वाचवायचं आहे. पण आम्हाला प्रथम धर्म विचारला आणि गोळ्या घालण्यात आल्या, अत्यंत निर्दयपणे मारण्यात आलं. हे वास्तव आहे. धर्म विचारला आणि गोळ्या घातल्या, हे वास्तव नाकारून चालणार नाही. आणि केवळ त्यांनीच म्हणले नाही, डोंबिवलीचे मोने असतील, जोशी असतील, यांनी सुद्धा हेच सांगितलं. अजून एक आहेत डोंबिवलीचे, त्यांनी सांगितलं हेच की आमचा धर्म विचारला आम्हाला आणि धर्म विचारून आम्ही हिंदू आहेत हे कळता क्षणी गोळ्या घातल्या आणि रक्ताचा तिथे सडा पडला. हिंदू आहोत ही काय आमची चूक आहे का? आम्ही या भारतात हिंदू म्हणून जन्माला आलो, आम्ही हिंदू भाविक आहोत, आम्ही आस्तिक असो नास्तिक असो, यात आमची चूक काय? हा त्यांचा सवाल होता. आणि त्यांना काहीही कारण नसताना या पाक नीच लोकांनी मारून टाकलं. हे जे मारून टाकलं ज्या दहशतवाद्यांनी, त्यांच्या डोक्यामध्ये कट्टरवादी इस्लाम हा त्यांच्या डोक्यामध्ये बसलेला आहे. संपूर्ण इस्लाम धर्मामध्ये हे काहीच सांगी सांगण्यात आलं नाही, पण पाकिस्तानचे I S I लष्कर असेल, तिकडचे मौ मुल्ला मौलवी कट्टरवादी जे आहेत त्यांनी यांच्या डोक्यात भारत द्वेषाचा आणि हिंदू धर्माचा द्वेष करण्याचं जहर त्यांच्या डोक्यात घातलेलं आहे. आणि मुद्दामून जाणीवपूर्वक त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही असं विचारा, म्हणजे भारतामध्ये जे उर्वरित मुसलमान आहेत त्यांच्याबद्दल हिंदूंच्या मनामध्ये द्वेष निर्माण होईल, हे आपल्याला माहिती आहे. शरद पवारांना देखील हे माहिती आहे आणि हेच त्यांना सांगायचं असावं की आपण आता जी इथे भारतामध्ये जे सगळेजण सुखाने नांदतो आहोत त्याच ठिकाणी हिंदू मुस्लिम करता कामा नये, हे शरद पवारांना सांगायचं आहे, सांगायचं असावं असं मला वाटतं. आणि ते आत्तापर्यंत धर्मनिरपेक्षतेच्या बाजूनीच लढत राहिलेले आहे. पण ज्यावेळी त्यांना पत्रकार परिषदेमध्ये असं विचारण्यात आलं की धर्म विचारून गोळ्या घातल्या हे खरं का, तर ते शरद पवार असं म्हणाले की यापूर्वी जे काही हल्ले झालेले होते आपल्यावरती तेव्हा कोणीही असा धर्म विचारला नाही, आणि असं असेल तर त्या या गोष्टीची सत्यता, असं मी ऐकलं आहे असं काही सांगतायत, पण याची सत्यता मला माहिती नाही, असं शरद पवार म्हणाले. शरद पवार, तुम्ही चुकलेला आहात. तुमची प्रत्येक गोष्ट योग्य आहे असं आम्ही म्हणणार नाही.
तुमच्याही चुका आम्हाला वाटतात ते आम्ही सांगू, तुमच्या वयाचा आदर सन्मान करून सांगू. तीन तलाकच्या, ट्रिपल तलाकच्या संबंधी जे विधेयक आलं होतं, जे पास झालं, त्यावेळीसुद्धा तुम्ही भूमिका घेतली नाहीत, तुम्ही संसदेत नव्हतात. कृषी विधेयकांच्या वेळीसुद्धा तुम्ही ठाम भूमिका घेतली नाही. वक्फ बोर्डाच्या वेळी तुम्ही अचानक आजारी पडलात, हे तुमचं वर्तन आम्हाला मान्य नाही आहे. एक आहे की हा जो पहलगामचा हल्ला झाला हा देशावरचा हल्ला आहे आणि मी तर तुम्हाला आठवत असेल की पहिल्या व्हिडिओपासून सांगत होतो हा देशावरचा हल्ला आहे आणि म्हणून आता केंद्रातल्या सरकारच्या बाजूने आपण सगळेजण उभे राहिलं पाहिजे. आणि म्हणून पहिल्या दिवशी संजय राऊतांनी सुद्धा वेगळ्या प्रकारचं वक्तव्य केलं, त्यावरती मी टीका केली होती. अगदी काँग्रेसजनांना सुद्धा उद्देशून सांगितलं होतं की देशाच्या वरच्या संकटाच्या वेळी आपण मागे उभं राहिलं पाहिजे. चुका ज्या दाखवायच्या तर नंतर दाखवता येते. गुप्तचर यंत्रणेच्या चुका, सुरक्षा दलाच्या चुका या सगळ्यांना आता माहिती झालेल्या तेव्हा, आणि आता त्यातला तपशील पुढे येतोय आणि आपल्याकडचा टेक्निकल इंटेलिजन्स, त्याचा ॲनालिसिस करणं, या सगळ्या बाबतीत आपण बेफिकीर बेसावध राहिलो हे समोर येत आहे. म्हणजे ही सरकारची चूक आहे, मोदी सरकारची, हे आता सांगितलंच पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आणि पाच हजार व्यक्ती पाकिस्तानी आहेत अशी जी आकडेवारी समोर आलेली आहे, पाच हजार आता पाकिस्तानांना इथनं हाकलून आपण देणार आहोत, त्यामध्ये सर्वाधिक नागपूरमधले आहेत, नंतर मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या संख्येत आहेत. त्यामध्ये मुंबई शहरात अकराशे आहेत काहीतरी पाकिस्तानी, नाही ठाण्यात अकराशे आहेत, मुंबईतसुद्धा आहेत मोठ्या प्रमाणावरती. आता हे त्यापैकी काही सिंधी आहेत की ज्यांना अजून इथलं नागरिकत्व मिळायचं मिळेल त्यांचं, जे पाकिस्तानामधून आले. आपण पाच हजारवरती पाकिस्तान आहेत आणि त्यामधल्या एकशे सात नागरिकांचा छडाच लागत नाही. आपण हाकलून देणार आहोत पण एकशे सात लोक सापडत नाहीत आपल्याला. ही गंभीर चूक आहे, आपल्या गृह खात्याची चूक आहे. या चुका दाखवण्याची गरज आहे. आपण देशहिताच्या भूमिकेतनं या दाखवतो. कोणाचंही सरकार असलं तर या चुका दाखवल्या पाहिजेत. पण शरद पवारांनी याची सत्यता मला माहिती नाही असं म्हणणं म्हणणं हे चुकीची गोष्ट आहे. या देशामधला बहुसंख्य हिंदू समाज आहे आणि तुम्ही धर्मनिरपेक्षतावादी भूमिकेतून अल्पसंख्य मुसलमानांच्या बाजूने, म्हणजे त्यांच्यावर अन्याय होत असेल तर त्यांची बाजू घेणं, त्यांची गाऱ्हाणी मांडणं यात काहीही चूक नाही. आम्ही घेऊच त्यांची बाजू. गोरक्षक त्यांच्यावरती हल्ले करत असतील तर त्यांच्यावरती टीका करू हे चुकीचं आहे म्हणून, कारण एका गोरक्षक, तथाकथित गोरक्षकाने सांगितलं की सत्तावीस सव्वीस अठ्ठावीस लोकांवरती पहलगाममध्ये हिंदूंवरती हिंदूंना गोळ्या घालण्यात आल्या, तर म्हणून मी एकाला मारलेले आणि असे सव्वीस अठ्ठावीस बळी मी घेणार आहे. हा नीचपणा आहे तेवढाच. हिंदू धर्मामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी करायच्या सांगितल्या नाही आहे. नाहीतर आपण आपण पाकिस्तान इतकेच धर्मांध होऊ ना आपण, असं असं म्हणायला लागेल. आपल्याला हिंदुस्थानचा पाकिस्तान नाही करायचा, हिंदुस्थानच राहायला पाहिजे, भारतच राहायला पाहिजे. आणि यावेळी सांगायला लागेल आपल्याला की तो आदिल ज्यांनी बंदूक हिसकावून घेण्याचा प्रयत्न करून दहशतवाद्यांशी दोन हात करण्याचा प्रयत्न करून स्वतःचं स्वतः शहीद झाला. त्याच्यावर कोणी घोडेस्वार असेल, त्या आसावरी सांगत होती की त्या घोडेस्वारांनी कसं आम्हाला मा मला माझ्या आईला सुखरूप आणलं, रिस्क घेऊन सुखरूप आणलं, सुखरूप पोचवलं. कोणी ही अजून तो एक आधी अमित अगरवाल छत्तीसगडचा, त्याचा लहान मुलगा हा खेळत होता त्यांच्या गाईडबरोबर, त्याचं नाव नजाकत मला वाटतं, आणि तो त्याच्याशी खेळत होता आणि पाच पाच मिनिटापूर्वी आणि अचानक गोळ्यांचा आवाज आला. तेव्हा त्या बाळाच्या आईने सांगितलं की माझ्या मुलाला वाचवा. तेव्हा तो म्हणाला नजाकत की मी छातीशी कवटाळलं त्याला आणि त्यांनी सांगितलं की प्रथम मी गोळी खाईन पण तुमच्या मुलाला वाचवीन. मग त्या नज त्या नजाकतच्या बद्दल इतकी, तो भाजपचा नेता अगरवाल, त्याच्याबद्दल त्याची त्याच्या भावना किती आहेत, म्हणजे त्याच्या आणि त्याच्या पत्नीच्या, की माझ्या मुलाला वाचवलं, तुम्ही देवदूत आहात, आयुष्यभर तुमचे उपकार आम्ही विसरणार नाही. मी असं म्हणेन की हे जे भाजपचा नेता त्याच्या घरात त्याच्या मुलाबद्दल असं झालं तेव्हा त्याला लक्षात आलं की अरे हिंदू मुसलमान करण्यात काही अर्थच नाही आहे. काश्मीरमधल्या अशा असंख्य मुसलमानांनी आपल्या हिंदू बांधवांना ज्या प्रकारे छातीशी कवटाळणं, कोणाच्या कोणाला संकटातून बाहेरून आणणं, तिकडनं सुखरूप पोचवणं, रिस्क घेऊन जोखीम घेऊन, हे अतिशय म्हणजे ही माणुसकी अनलिमिटेड आहे. आणि हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मुंबईच्या दंगलीमध्ये सुद्धा हिंदूंनी मुसलमानांना मदत केली, मुसलमानांनी हिंदूंना मदत केली. मुंबईमध्ये महापूर आला तेव्हा मी डोळ्यांनी बघितलं की अनेकांना, अनेक मुसलमानांना हिंदूंनी मदत केली, अनेक मुसलमानांना आणि अनेक हिंदूंना मुसलमानांनी मदत केली. घरात आसरा दिला, आपल्या मशिदीत आसरा दिला, कोणी मंदिरात आसरा दिला, कोणी धर्मशाळेत आसरा दिला, चहा बिस्किटं खाण्यापिण्याची गोष्टी दिली गोष्टी दिल्या. या गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजे. पण त्याचवेळी ही ही गोष्ट खरी आहे की पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या आणि तुमच्या डोळ्यावर झापडं असतील पुरोगामित्व म्हणजे हे नाही, पुरोगामित्वाच्या म पुरोगामित्व आहे म्हणून याच्यावरती पांघरून घालणं हे चुकीचं आहे. ज्यावेळी शरद पवारांनी मुंबईत बॉम्बस्फोट झाले तेव्हा बाराच्या ऐवजी तेरा बॉम्बस्फोट झाले आणि त्यामधला एक मस्जिद मस्जिद बंदरला झाला हे सांगितलं, ही चांगली गोष्ट केली. कारण त्याच्या अगोदर मुंबईत दंगली झाल्या होत्या आणि दंगलीनंतर हे बॉम्बस्फोट दाऊद आणि या मेमन आणि टा टायगर मेमन आणि याकूब मेमनने घडवून आणले. त्यामुळे परत मुस्लिमांच्या विरोधात दंगे होऊ नयेत, हिंदू मुस्लिम दंगे होऊ नयेत, हकनाक लोकांचे बळी पडू नयेत म्हणून शरद पवारांनी हा खोटेपणा केला, तो चांगल्यासाठी केला. पण यावेळी मात्र त्यांनी जे सांगितलं की असं धर्म विचारला नाही, हे चुकीची गोष्ट आहे. पाकिस्तानमधल्या मुस्लिमांना, अनेक मुस्लिम मुस्लिमांना या प्रकारचं शिक्षण दिलं जात आहे. केवळ जिहादी बनवलं जातं आहे त्यांना आणि त्यांना हिंदू धर्माच्या विरोधात, हिंदूंच्या विरोधात त्यांच्या डोक्यामध्ये विष कालवलं जातं आहे. हे मान्य केलं पाहिजे आपण, मान्य केलं पाहिजे. हे वास्तव आहे, हे वास्तवच नाही आहे, असं घडलंच नाही, असं नाही. त्यामुळे त्यावरती पांघरून घालण्याचं शरद पवारांनी चुकीची गोष्ट केली. आणि ते स्वतः गेले होते त्या जगदाळ्यांकडे आणि अजून ते दुसरे ग गणबोटे यांच्याकडे. त्यांनी ऐकले की अजान म्हणायला सांगितले, अल्लाह अकबर म्हणायला सांगितलं, नंतर कलमा पढायला सांगितला, आमच्या डोक्यावरच्या टिकल्या पाहिल्या त्यांनी, मंगळसूत्र पाहिलं, कोणी बांगड्या पाहिल्या. तेव्हा हिंदू म्हणून ही हत्या केली त्यांनी. त्यांनी हिंदू म्हणून हत्या केली हे मान्य करण्यात काही हरकत नाही. आणि म्हणून त्या बदला घेण्यासाठी हिंदूंनी इथल्या निरपराध मुसलमानांना मारावं असं कोणीच म्हणत नाहीये. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की तुम्ही आपतेष्टांशी बोला. त्यांना देवे फडणवीसांना कदाचित कामाच्या ध धावपळीत माहीत नसेल की बोलले होते शरद पवार, त्यांना कसं काय मी स्क्रीनवरती आम्ही बघितलं की शरद पवार उभे राहून ऐकत होते सगळं. मग ते झालंच नाही असं कसं म्हणता तुम्ही? मुस्लिम कट्टरवाद्यांच्याकडे कानाडोळा करून चालणार नाही. शरद पवार जाणीवपूर्वक ते करतात असं मी म्हणत नाही, चूक झाली त्यांच्याकडे. आम्ही मुस्लिम जिहादींचा, मुस्लिम कट्टरतावाद्यांचा, या दहशतवाद्यांचा, या पाकिस्तानमधल्या नालायक लोकांचा निषेध करतो आणि त्यांना चांगल्या त्यांच्या मुसक्या आवळू, त्यांचा बंदोबस्त करू हे सांगितलंच पाहिजे.
एकतर्फी अशा प्रकारचं जे काही वागणं आहे ते योग्य नाही. मी तुम्हाला दुसरे उदाहरण सांगतो. ज्यावेळी राम मंदिराच्या आंदोलन राम मंदिराच्या व्हायचं होतं तेव्हा मोहन भागवत एकदा म्हणाले होते की हे राम मंदिर झालं पाहिजे, नाहीतर महाभारत होईल इथे. हे एक प्रकारे त्यांनी अशा प्रकारचं त्यांनी बोलणं योग्य होतं की नाही हा प्रश्न आहे. पण शरद पवार म्हणाले काय की रामायण महाभारत काही प्रश्न नाही, इथे कायदा आणि सुव्यवस्था राहिली पाहिजे. आता या पद्धतीने बोलणं चुकीचं आहे. हिंदूंच्याही भावना लक्षात घेऊन, त्यांच्या सेन्सिटिव्हिटीज लक्षात घेऊन बोललं पाहिजे. रामायण महाभारताचा काही संबंध नाही असं कसं म्हणता येईल? रामायण आणि महाभारत हे संपूर्ण भारतामध्ये रामायण आणि भारताला महाभारताला खूप महत्त्व दिलं जातं. कायदा आणि सुव्यवस्था यांचं रक्षण करणं, नागरिकांच्या जीविताचं रक्षण करणं हे कुठल्याही सरकारचं काम असतं. हे कदाचित पवारांना सुचवायचं असेल, ते योग्यच होतं. पण या प्रकारे अशा प्रकारे बोलणं, त्याच्यामुळे काय होतं की मग मग पुरोगामी म्हणजे कोणीतरी देशद्रोही वाईट अशा प्रकारचा कलंक लागतो. पुरे पुरोगामित्व ही चांगली संकल्पना आहे, सेक्युलरिझम ही चांगली संकल्पना आहे, पण त्याची टवाळी होते, लोक त्याच्यावरती टीका करतात. आता मी तुम्हाला सांगतो की केवळ जगदाळे किंवा डोंबिवलीचे आपले मराठी लोक नाही, एन रामचंद्र त्यांनाही कर्मा पाडायला सांगितला आणि तो काय पासष्ट वर्षाचा काय माणूस के कोचीमधला, त्यांना ठार मारण्यात आला. ही जी हिमांशी आहे जी आहे नरवाल, त्या ती हिम हिमांशी सांगत होती की आम्ही कोण आहोत म्हणून विचारलं आम्हाला. आणि विनय नरवाल त्यांचं नुकतंच लग्न आलं, त्यांना ठार मारण्यात आलं. किंवा तो मंजुनाथ कर्नाटकचा, त्यालाही त्याचा धर्म विचारण्यात आला. हे कसं काय नाकारून चालणार तुम्ही? हे नाही नाकारून चालणार. या इथे सुद्धा कोणी मुल्ला मौलवी हे जर कट्टरवाद इथे जोपासत असतील त्याच्याकडे डोळे झाक करून चालणार नाही, बोलावंच लागेल. एकतर्फी अशा प्रकारचं बोलून चालणार नाही. केवळ सतत हिंदूंनाच नावं ठेवणं, त्यांच्यावर टीका करणं, मग यांच्यावर सुद्धा टीका करावी लागेल त्याचवेळी त्यांच्या चुकांवरती, असं पांघरून घालून चालणार नाही आणि हे योग्य आहे असं मला बिलकुल वाटत नाही. ती आसावरी म्हणत होती ही माणसं नव्हे, हे राक्षस होते. किती कठोरपणे बोलत होती. माझं म्हणणं आहे की अशा प्रकारे अगदी मोदी सरकारच्या चुकांवरती आता या सुरक्षात्मक त्रुटींबद्दल आता बोलायला कठोरपणे फटके मारायला पाहिजे होते शरद पवारांनी. त्यांच्या शब्दाला किंमत आहे. मग ज्यावेळी तुम्ही साहित्य संमेलनात आणि नंतर पत्र पाठवून मोदींचं कौतुक करता की मोदींनी भारताच्या समृद्ध भूतकाळाचं सुद्धा ज्या प्रकारे जतन संवर्धन केलं आहे त्याचं कौतुक करता तुम्ही, पण फटके मारताना मात्र ती तीव्रता जाणवत नाही, ती धग जाणवत नाही तुमच्या बोलण्यामध्ये.
आणि अशी अत्यंत संतापजनक पहलगामसारखी घटना घडल्यानंतर तुमच्या बोलण्यामध्ये जी आग असायला पाहिजे, जो उद्रेक असायला पाहिजे जो तुमच्यात, जो धारदारपणा पाहिजे तो नाही आहे. असं कसं काय? म्हणजे यामध्ये काहीतरी एक संवेदना जाणवायला पाहिजे लोकांना सुद्धा तुमची. या देशामधल्या धर्मनिरपेक्षतेसाठी, हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी शरद पवार प्रयत्न करतात, नाकारण्याचं कारण नाही. पण यासुद्धा गोष्टी ज्या आहेत ते लक्षात ठेवायला पाहिजे. आता जेव्हा राम मंदिर सोहळ्याच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा होता तेव्हा त्यांना सगळ्यांनाच आमंत्रण दिलं होतं. तेव्हा ते म्हणाले की त्या सोहळ्याला काही मी जाणार नाही. आता जाणार नाही हे म्हणताना सुद्धा ज्या प्रकारे एक्सप्रेशन असायला पाहिजे तुमचं, राम मंदिर झालं काय आनंदाची गोष्ट आहे, मला जायचं होतं पण माझा काहीतरी अगोदर पूर्वनियोजित कार्यक्रम आहे वगैरे असं सांगणं, मी जाणार नाही असं बोलणं एका राजकीय नेत्याने असं बोलणं त्यांच्याच फायद्याचं नाही असं मला वाटतं. आता एकदा ते असं म्हणाले शरद पवार की जाणता राजा वगैरे काही नाही, म्हणजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा वगैरे काही नाही म्हणजे त्यांना काय म्हणायचं होतं की रामदास स्वामींनी त्यांना जाणता राजा संबोधलं आणि रामदास स्वामी हे शिवाजी महाराजांचे गुरु नाहीत असं कदाचित त्यांना सुचवायचं असावं. पण जाणता राजा वगैरे काही नाही असं म्हणताना एक प्रकारे तुमच्या मनातलं रामदास स्वामींबद्दलचं तुमचं एक काय मत आहे तुमचं, त्यामध्ये एक जी तुच्छता जाणवते, जाणवत होती, ती मला काही पटणारी नाही असं मला वाटतं. हे सांगणं ठीक आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा दादोजी कोंडदेव किंवा रामदास स्वामी हे यांचा ते स्व स्वतः म्हणजे ते काही त्यांचे गुरु नव्हते वगैरे असं तुम्हाला सांगायला हरकत. ज्या पद्धतीने तुम्ही सांगता त्यामधनं काहीतरी तो टोन वेगळा असतो आणि हा ही गोष्ट योग्य आहे असं मला बिलकुल वाटतं. ज्यावेळी शरद पवारांना लोक जाणता राजा म्हणतात तेव्हा हे असं मला म्हणू नका असं तुम्ही सांगायला पाहिजे, पण तसं तुम्ही सांगितलेलं नाही, मला तरी माहीत नाही तसं. पण या ज्या गोष्टी आहेत की एक जनभावना असते, लोकभावना असते, लोकांमधला संताप असतो. जो देवेंद्र फडणवीस गेले घरी त्यांच्या, ज्यांच्याकडे शरद पवार गेले होते आज देवेंद्र फडणवीस त्यांच्याकडे गेले, त्यांनी त्या भावना जाणून घेतल्या आणि आपतेष्टांकडे, पहलगामधल्या बळींच्या आपतेष्टांकडे जाऊनही जर शरद पवारांना त्यांची संवेदना त्या पद्धतीने जाणवली नसतील तर ते योग्य असं मला बिलकुल वाटत नाही. अशा प्रकारे बोलता कामा नये आणि या संवेदना लक्षात घेतल्या पाहिजे. आपण जसं म्हणतो की चेतन ठाकूर जो ज्यांनी गोळ्या घातल्या रेल्वेमध्ये निरपराध मुसलमानांना, तेही चुकीचं होतं तेवढंच, ते आपण म्हटलं ना. आणि पाक पाकिस्तानचं जे आतंकवादी संपूर्ण राजकारण आहे ते जे आहे तेही तेवढंच चुकीचं. त्याचप्रमाणे गोरक्षक ज्या प्रकारे हत्या करतात निरपराध मुसलमानांच्या, त्याचाही आपण निषेध करतो. पण आज पहलगामच्या जे बळी गेलेले आहेत त्या कुटुंबियांच्या भावना, त्यांच्या मनातला उद्वेग, त्यांचा शोक, त्यांच्यावरचा संकट जाणून घेऊन शरद पवारांनी या प्रकारे बोलायला नको होतं. मला या गोष्टीची सत्यता माहिती नव्हती. शरद पवार जे बोलतात त्यामधनं अनेक अर्थ त्यामध्ये असतात. त्यांना बोलायचं असतं वेगळं, आणखीन म्हणायचं काय, कदाचित ते तसं घडलंच नाही असं त्यांना म्हणायचं असेल. पण हिंदू आहात का मुसलमान आहात हे विचारलं तेव्हा शरद पवार ते झालंच नाही, घडलंच नाही असं तुम्ही म्हणू नका. या देशातल्या बहुसंख्य हिंदूंच्याही भावना काही आहेत, त्यांच्या आपदग्रस्तांच्या कुटुंबियांच्याही भावना आहेत, त्यांचा आवेग आहे, त्यांचा उद्वेग आहे आणि त्यांचा एक रागही आहे की या देशातले जे काही पुरोगामी किंवा उदारमतवादी आहेत ते अनेकदा एकाच धर्माला झोडपत असतात आणि दुसऱ्यांच्या चुका दाखवत न नसतात. हा जो राग आहे ना त्यामध्येही काही तथ्य आहे, हे लक्षात घ्या. आणि यापुढे जर असं काही झालं तर त्याचा फटका, राजकीय फटका आज जे महाविकास आघाडीतले लोक आहेत, अनिल देशमुख साहेब याच प्रकारे बोलले, चुकीचं बोलले ते. आणखीन कोणी काही नेते असंच बोलले की आम्हाला काय माहीत नाही बाबा असं काही धर्म विचारून झालं का म्हणून. बघा, धर्म विचारून झालं असं म्हणून भारतीय जनता पक्ष जे काही राजकारण करत असेल ते वेगळं, त्याचं मी अजिबात समर्थन करत नाही, अजिबात समर्थन करत नाही. कारण हे भाजपचे जे काही नेते ते असं सांगत नाहीत की बाबा तो आदिल, तो दुसरा जे अनेक मुसलमानांनी जम्मू काश्मीरमध्ये जी मदत केली आणि जम्मू काश्मीरमध्ये मशिदीमधनं सुद्धा या दहशतवाद्यांचा निषेध करण्यात आला, दुकानं बंद उत्स्फूर्तपणे केली, संपूर्ण जम्मू काश्मीरमधले मुसलमान दुःखात आहेत, हे सगळं दिसतंय डोळ्यांनी. आणि जे पहलगाममध्ये गेले त्यांनी अनुभवलं या मुसलमानांचं प्रेम. पण भाजपचे मोठे नेते याबद्दल काही त्यांना दुवा देत नाहीत, त्यांचं कौतुक करत नाहीत. हे सुद्धा खटकण्यासारखं आहे. जसं पवारांचं खटकण्यासारखं आहे तसं हेही खटकण्यासारखं आहे. दोन्ही पद्धतीचं राजकारण काय चाललंय हे लक्षात घ्या आणि असं करू नका, कारण ही एक ह्युमन ट्रॅजेडी आहे. कुठल्याही शोकांतिकेच्या वेळी असं क्षुद्र राजकारण कोणी करू नये असं मला वाटतं. तुर्तास इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनेल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.